डोळ्यांचा रंग सांगतो स्वभाव. निळे डोळे बुद्धिमान, आकर्षक, मेहनती, बोलके आणि नेहमी मदत करणारे. काळे डोळे उत्तम सल्लागार, दिखावा न आवडणारे, मनातले उघड न करणारे. राखाडी डोळे आक्रमक, जिद्दी, साफ मन असणारे, खोटे बोलणे न आवडणारे. तपकिरी डोळे आकर्षक, टापटिपीत सतत काम करणारे. हिरवे डोळे मनमोकळे, आनंदी भावना व दुखावणारे, नाती जपणारे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.